तुम्ही इथे बघू शकता आता ही माझी भाजी तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मी त्या भाजीला जेव्हा चेक करून पाहिलं तर ही भाजी जी आहे ते खरड झालेली आहे. तर मग आता काय करायचं जर ही भाजी आपली खरड झाली असेल तर आता इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि इकडं जे आहे तर ही चपातीची कणिक मी इथं मळून ठेवलेली आहे. तर ह्या चपातीतल्या कणकीतला आपल्याला लिंबा एवढा थोडासा गोळा करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी थोडंसं पीठ जे आहे तर ते मी हाताला लावलेलं आहे आणि थोडंसं किंचित असं तुम्ही इथं बघू शकता केवढा गोळा आहे, कारण की माझी भाजी पण जास्त नाही आहे, थोडीच आहे. तर याला गोळा असं मी थोडंसं करून घेतलं आहे, लिंबापेक्षा थोडंसं किंचितसा छोटासा असा मी गोळा केलेला आहे. आणि ह्या गोळ्याला आहे ते त्याला एक एक छोटं छोटंसं चमच्याने किंवा चाकूने किंवा पाडून घेतलेलं आहे, थोडंसं असं मोठंसं वेच पाडून घ्यायचं आहे. आणि हा जो गोळा आहे आपल्याला या भाजीमध्ये टाकून द्यायचा आहे. तर हा जो गोळा आहे इथं भाजी आता उकळत आहे, तर हा जो गोळा तर हा जो गोळा आहे तुम्ही इथे बघू शकता, तर हा गोळा आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि टाकून दिल्यानंतर या गोळा आपल्याला कमीत कमी दहा मिनिट यामध्ये ठेवायचा आहे. आणि आहे तो दहा मिनिटांनी आपल्याला हा जो गोळा आहे तो काढून टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा त्यामध्ये मीठ कसं आहे ते चेक करायचं आहे. जर एकदमच कमी मीठ झालं तर तुम्ही वरून थोडंसं मीठ टाकू शकता. तर धन्यवाद. जर तुम्हाला अशाच जर माझे टिप्स पाहायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर लिंबाच्या ऐवजी तुम्ही जर हा कणकीचा गोळा टाकून त्यामध्ये टाकला तर एकदम मस्त अशी ही आपली भाजी पुन्हा एकदा छान तयार होईल. धन्यवाद. मीठ जर जास्त भाजीमध्ये झालं असेल तर नक्की हे टिप्स तुम्ही एकदा वापरून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा ही माझी टिप्स तुम्हाला कशी वाटली ती.